नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवाज सत्याचा.
तिर्थक्षेत्र रामदरा शिवालयाला मिळालेला पर्यटन दर्जा रद्द करून तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याची मागणी. मागील आठवड्यामध्ये लोणी काळभोर येथील श्री क्षेत्र रामदरा या धार्मिक स्थळाला प्रशासनाच्या चुकीच्या भूमिकेमुळे पर्यटनाचा दर्जा दिला गेला आहे. तो रद्द करून धार्मिक तीर्थस्थळाचा दर्जा मिळावा यासाठी रामदरा येथील महंत हेमंतपुरी महाराज व लोणी काळभोरमधील सर्व ग्रामस्थ रामभक्त यांनी आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार श्री ज्ञानेश्वर माऊली आबा कटके यांच्याकडे या संदर्भात मागणी केल्यानंतर आमदार महोदय यांनी ग्रामस्थ, महंत व रामभक्त यांच्या भावना विचारात घेऊन आज विधिमंडळात विषय मांडून ग्रामस्थ रामभक्तांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. पुढील काळात रामदरा या धार्मिक स्थळाला चांगल्या श्रेणीचा तीर्थस्थळाचा दर्जा मिळून या धार्मिक स्थळावरील देवाची आणि गावाची उंची देशभरात वाढवावी. श्री माऊली आबा कटके यांचे लोणी काळभोरमधील सर्व ग्रामस्थ रामभक्त यांच्या वतीने आभार मानले आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.
Hello.
Hello,
Santosh Bhosale बोलतोय. ते रामदऱ्यात आलो होतो आम्ही सगळे. तर आता महाराजांबरोबर चर्चा केली. रामदरा हे मोठं क्षेत्र आहे. आज जवळजवळ शनिवार रविवारची आहे ना 5-6 हजार लोक त्या ठिकाणी दर्शनाला येतात. तर त्या रामदरा क्षेत्राला आहे ना पर्यटन स्थळाचा दर्जा आता ह्याने दिलेला आहे इरिगेशन खात्याने. तर आपल्याला तीर्थस्थळाचा दर्जा त्या ठिकाणी मिळण्यासाठी उद्याच्या अधिवेशनात प्रश्न मांडायचा होता.
ठीक आहे.
तशी माहिती करून मी व्हॉट्सअपला पाठवू.
ठीक आहे, पाठवा.
व्हॉट्सअपला पाठवतो सर.
हो.
ओके.
मुद्दे एक, ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये लोणी काळभोर तालुका हवेली येथील श्री क्षेत्र रामदरा या तीर्थक्षेत्राला अनेक शतकांचा इतिहास असून प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मंदिरात राम, लक्ष्मण, सीता, प्रभू दत्तात्रय, प्राचीन शिवलिंग अशा देवी देवतांची उपासना केली जाते. पंचक्रोशीतील तसेच राज्यातील हजारो राम भक्त दर्शनासाठी या पवित्र धार्मिक तीर्थक्षेत्राला दररोज भेट देत असतात. मागील काळात प्रशासनाकडून चुकीच्या पद्धतीने या धार्मिक तीर्थक्षेत्राची पर्यटन स्थळ म्हणून शासन दरबारी नोंद केली असल्यामुळे लाखो राम भक्तांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. प्रभू श्रीरामांचे काही काळ वास्तव्य असणाऱ्या श्री क्षेत्र रामदरा या तीर्थक्षेत्राचा पर्यटन स्थळ दर्जा रद्द करून तीर्थक्षेत्र दर्जा द्यावा अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करीत आहे.